नवापूर इको कारचा भीषण अपघात, ट्रकने मागून धडक दिल्याने कार पलटी. नवापूर विसरवाडी महामार्ग सावरट रायंगण दरम्यान इको कार क्रमांक एम एच एकोणचाळीस ए जे एकसष्ट बेचाळीस या कारला आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास एका अज्ञात ट्रक चालकाने मागून धडक दिल्याने कार पलटी होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून कारचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गुलाब कोकणी राहणार काळंबा हे गुजरात राज्यातील व्यारा येथे काही कामासाठी गेले होते. आपले काम आटोपून गुलाब कोकणी हे आपल्या घरी काळंबा येथे परतताना रायंगण सावरट महामार्ग दरम्यान अज्ञात ट्रकने चालकाने मागून धडक देऊन ट्रक चालक ट्रक घेऊन फरार झाला आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसून कारचे नुकसान झाले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.